Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. मी आधी तुम्हाला बोलले होते की किचनची खोलवर स्वच्छता करायची आहे आणि त्यासाठीच आजची तयारी. तर किचनची स्वच्छता, बाकी गोष्टी, तर कारण इतकं झुरळांचं प्रमाण वाढलं आहे का विचारायला नको. तर मी आधी काय करणार आहे ना, आत्ता मला जायचं आहे मेडिकलला. तर स्वयंपाक वगैरे माझा सगळा झालेला आहे, नाश्ता बनवून खाऊन वगैरे झाला आहे. तर मी आज तो व्हिडिओ शूट केला नाही, कारण रोज ते रुटीन तर तुम्ही बघतच असता. तर आज माझं बाकी सगळी कामं आवरलेली आहेत. तर मेडिकलला जाण्यापूर्वी या गोष्टी का यासाठी हे करते, कारण जर भांडी वगैरे काढून ठेवली तर दुपारी आल्यानंतर ते मला करायला बरं पडेल, नाहीतर आज करू उद्या करू असं करत राहतच जातं आहे. तर हे एक बरं आहे की ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या रिमुवेबल आहेत, म्हणजे बाहेर काढता येतात. तर हे नंतर साफसफाई करेन. तर जी भांडी वगैरे आहेत ना ती बाजूला काढून ठेवते, कारण ट्रॉलीच्या खाली पण इतका पसारा झाला विचारायला नको आणि इतकं झुरळांचं प्रमाण वाढलं आहे. तर जितकं मॉड्युलर किचन हे फायद्याचं आहे ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हे तोट्याचं देखील आहे. दिसायला छान दिसतं, भरपूर सामान बसतं, पण वरचेवर याची स्वच्छता करावी लागते, काळजी घ्यावी लागते. कारण जर एकदा डास सॉरी झुरळ व्हायला सुरुवात झाली ना तर इतकी झुरळांची पैदास वाढते का विचारायला नको. आणि मग ते खराब वाटतं, हायजीन देखील नाही आणि सगळीकडे मग ते झुरळ पसरतात. तर झुरळांचं औषध देखील आणलेलं आहे. तर आधी काय करते, ही भांडी एक एक करून रिकामी करते. तर भांडी मी यासाठी काढते कारण झुरळांचं जे औषध आहे ते ओट्याच्या वरच्या बाजूला म्हणजे खालून असं लावून घ्यायला सांगितलं सगळीकडे. आणि जर मग काय होणार की झुरळ जमा होतात आणि मरून पडतात, मग सगळी भांड्याबिंड्यावर नको पडायला. म्हणून मी काय केलं की भांडी सगळे काढून ट्रॉल्या रिकामी करणार आहे आणि त्याच्यानंतर मग जे कॉक्रोचसाठीचं म्हणजे झुरळांचं औषध आहे ना ते लावणार आहे. तर हे बघा, ट्रॉल्या पूर्णपणे बाहेर निघतात. तर हा एक ऑप्शन आता बरा वाटतो खरंच, कारण कधी असं रिकामं ओपन किचन हवं वगैरे हवं असेल, ट्रॉल्या नको असतील तर काढताही येतात आणि स्वतः स्वतः काढता येतात. त्या त्या ट्रॉलीवाल्यांना वगैरे बोलवायची काही गरज नाही आहे. तर खाली हे बघा, तर कांद्याचं जे काही जाळं आहे ते मी ट्रॉलीमध्येच ठेवते, त्यामुळे कांद्याची सालं, लसणाची सालं वगैरे पडलेले आहेत. तर एक पंधरा दिवसातून किमान एक महिन्यातून तरी ट्रॉल्यांची स्वच्छता खोलवर करणं गरजेचं आहे. मी जमेल तसं वरचेवर करते, पण तुम्हाला माझं रुटीन तर माहितीच आहे. तर बाकी असं काही घाण नाही झाली आहे, फक्त झुरळांसाठी सगळं काढून जे झुरळांचं औषध वगैरे आहे ते लावायचं आहे. तर झुरळांसाठी आणखी कोणता तुमच्याकडे इफेक्टिव्ह काय म्हणतात त्याला उपाय असेल तर मला नक्की सांगू शकता.
तर झाडू काढून घेते. तर ज्या लोकांना ट्रॉलीज वगैरे बनवायचे आहेत, मॉड्युलर किचन बनवायचं आहे, तर त्यांनी एकदा नक्की विचार करा, कारण खरंच हे दिसायला जितकं छान दिसतं तितकंच मेंटेन करणं हे कठीण आहे. तर मी घेतलेला अनुभव, ओपन किचनमध्ये कसं ना की झुरळं वगैरे होत नाहीत, वरचेवर ते साफ करता येतात. तर हे बघा ट्रॉल्या बाहेर काढलेल्या आहेत आणि काहीतरी चिकट वगैरे असं सांडून ना असं झालं आहे. तर मजबूत आहे ट्रॉल्या. तर बाकी कामं आवरलेली आहेत आणि जी भांडी आहेत होतील तितकी बाजूला काढलेत. तर या ट्रॉलीमधलं जे आहे ना सामान ते दुपारी आल्यावर काढेन, कारण आता मला झालेला आहे उशीर. बाकी किचनची तरी स्वच्छता केलेली आहे. Praise the Lord, happy life with Ritu आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर बघा हर्षू आलेला आहे. हे बघा माझा लेक असं मदत करतोय मला. हर्षू ते राहू दे सोड. तर पाहुणे आले होते त्यामुळे. हर्षू, कोकणातला तुझा अनुभव कसा होता सांग ना.
अं, कोकणात अं, एकदम भारी वाट.
छान वाटत होतं ना? मग का आला असतो इकडे?
एकदम. मम्मा मम्मा म्हणली मला करमत नाहीये, मम्मा रडायची.
<laughs> तर आयांचं असंच असतं, किती मुलं मोठे झाले तर अजिबात करमत नाही, त्यामुळे तो आला नाही तर त्याला इतकं तिथे भारी वाटत होतं, खूप छान वाटत होतं. तर बाकी स्वयंपाक तरी सगळा केलेला आहे, भाकरी वगैरे केलेल्या. तर पप्पांना बघायला कोण ना कोणतरी येत असतं, आजही पाहुणे आलेले. तर गवारीची भाजी आहे, मोड आलेल्या मुगाची आमटी म्हणजे रस्सा केलेला, भात आणि भाकरी वगैरे होत्या. तर आता ना तोंडी लावण्यासाठी म्हणजे हर्षू मागे लागलेले की मम्मा पापड फ्राय कर किंवा काहीतरी fryam वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, बरेच दिवस फ्रायम्स वगैरे काय फ्राय केलेल्या नाही आहेत. मग म्हटलं आम्हालाही होईल, त्यालाही होईल. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल तापते तोपर्यंत जी दु आणखी दुसरी एक ट्रॉली रिकामी करून घेते. कारण काय होतं ना की ह्या सगळ्या गोष्टी बघत मेडिकलला जाऊन मग बाकी घरातली स्वच्छता करावी लागते. तर हे रुटीन शनिवारचं आहे. रविवारी एक दिवस मेडिकल बंद असतं, त्यामुळे म्हटलं रविवारी आपल्याला ह्या गोष्टी करायला भेटतील. तर सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, विस्कटून वगैरे काही नाही. तर कमी म्हणजे जी भांडी रोजच्या वापरात नसतात, हे काही मला यूट्यूबसाठी ज्या रेसिपीज शूट कराव्या लागतात त्याच्यासाठीचं जे काही होतं ते एका ट्रेमध्ये ठेवलेलं. तर बरेच महिने झालं ते देखील काम पेंडिंग आहे, त्यामुळे आता हे पुन्हा काढलं आहे, कारण ट्रॉलीमध्ये इतकी गर्दी होते ना काय विचारायला नको. झुरळांमुळे सगळं सामान पुन्हा काढावं लागतंय. तर हर्षूला सांगत होते जरा मदत कर, आणि बेडरूममध्ये एका कोपऱ्यात सगळं सामान नेऊन ठेवणार आणि मग ट्रॉल्या सगळ्या स्वच्छ करायच्या आहेत.
तर हे कांद्याचं जाळं ते आता आतच ठेवते, ज्यामुळे काय होतं ना की बाहेर असं सगळा पसारा होत नाही, नाहीतर मग डायनिंग टेबलवर नाहीतर डायनिंग टेबलच्या खाली सगळा हाच पसारा जमा झालेला असतो. तर हे बघा आणखी एक छान म्हणजे आता ट्रॉल्या क्लीन करत असताना हे भेटलं. तर मला वाटतं हे दोन वर्ष होऊन गेले याला, हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. तर हे काही तळणीच्या पदार्थांसाठी बेस्ट ऑप्शन आहे हा. तर आता बघूयात, मी अजून काय ट्राय केलेलं नाही आहे, ट्राय करेन करेन म्हणेपर्यंत एकदा कधी ते केलं असावं, मला आठवतही नाही आहे. तर व्यवस्थित हे पिशवीत घालून ठेवलं होतं. तर हे भारी आहे, जेणेकरून असं छोट्या छोट्या काहीतरी ह्या बॉब्या नळ्या किंवा काहीतरी fryams वगैरे आहेत ते एक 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 त्या चाळणी म्हणजे काय म्हणतात आपल्या झाऱ्याने काढण्यापेक्षा ना यामध्येच घालायचं. हे असं फ्राईज वगैरे पण करण्यासाठी हे भारी आहे. तर हे बघा सगळे fryams ह्यातच छान फ्राय झालेले आहेत. आणि हे जे पदार्थ आहेत ना हे तळताना पटकन करपतात वगैरे, तर मला हा बेस्ट ऑप्शन वाटला. हे असं छान असं बास्केटसारखं आहे, उचलता येतं, तेलही छान गाळता येतं. कारण एकाच वेळेस ना जे आपलं काय म्हणतात त्याला झारा आहे, झाऱ्यामध्ये हे सगळं येत नाही, त्यामुळे इकडे तिकडे पडणं सांडणं तेल राहतं, तर हाताला चटका न लागता हा एक मला बेस्ट ऑप्शन वाटला. तर थोडे तिरके त्रिकोणी असे ते हे होते fryams आणि हे असं बॉब्या टाईप. तर त्या छोट्या छोट्या छिद्रातनं ते दोन तीन असे तिकडे राहिलेल्या नळ्या. तर ज्यांना तळणीचे पदार्थ म्हणजे असं त काहीतरी असे पापड वगैरे भाजायला भीती वाटते, चटके लागतात किंवा पटकन तेलासमोर ॲडजस्टमेंट होत नाही, भीती वाटते, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर त्यावेळेस दोनशे चाळीस रुपयाला वगैरे काहीतरी घेतलं असणार. तर तुम्हाला हवं तर तुम्ही बघू शकता हे. तर काही ना काही बरेच असे काय म्हणतात त्याला भांडी आहेत, बऱ्याच अशा बरेच गॅजेट्स आहेत म्हणजे उपकरणं आहेत की जे मी मागवते पण ते माझ्या लक्षात पण राहत नाहीत, ह्या कामाच्या गडबडीमुळे त्यांचा वापरही होत नाही. तर एक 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 जसं मी वापरेन तसं तसं त्यांचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करेन. तर किमतीच्या मानाने आणि उपयुक्त आहे हे, स्टेनलेस स्टीलचं आहे. मला वाटतं लोकल मार्केटमध्ये वगैरे अवेलेबल आहे की नाही मला कल्पना नाही, पण पूर्वी बऱ्याच लोकांच्या घरी अशी ना जाळी अंड्यांसाठी वगैरे बघितली होती, बास्केट असायचं आणि असं घरामध्ये असं म्हणजे क कौलांची घरं वगैरे होती, तर असे जे वाशे असतात ना त्याला अडकून ठेवलेलं असायचं. तर तुमच्यापैकी कोणाला ती आठवण आली का किंवा हे माहिती आहे का विचारा नक्की. तर मला वैयक्तिक विचाराल तर मला हे आवडलेलं आहे. तर बघा असं झाऱ्यानं वगैरे न काढता हे पटकन काढायला बरं पडलं. तर एक दोन नळ्या त्यामध्ये होत्या, त्यासाठी मला झारा वापरावाच लागला. तर हे असे आईस फ्रूट किंवा कँडीज बनवण्यासाठी पण आणून ठेवलं होतं. तर सगळं घेऊन येते पण त्याचा वापर करायला तितका वेळ नसतो आणि जरी मी वापर केला तर ते तुमच्यासोबत शेअर करायला वेळ नसतो.
तर कुल्फी मेकर, आईस्क्रीम मेकर हे माझ्याकडे आहेत, पण ते वापरताना मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर जेव्हा शक्य होईल नक्की दाखवेन. तर थोडी घाई गडबड होते, त्यातल्या त्यात व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज तुमचं सहकार्य असू द्यात आणि तुमचं खूप सारं प्रेम असू द्यात. तर स्वयंपाक तरी तयार होता, फक्त हे fryams फ्राय केलेले आहेत. आता जेवायला वाढण्याची तयारी करते. तर हर्ष आहे आमच्यासोबत, दीदी, मी आणि मम्मी, आम्ही जेवू. तर छान आहे क्यूट असं बास्केट, कसं भारी वाटतं. तर काहीतरी असं स्टीम करण्यासाठी देखील हे वापरता येतं. तर काहीतरी असं पाण्यात उकडायला वगैरे घालायचं असेल, काहीतरी म्हणजे त्या छिद्रातनं बाहेर येणार नाही असा कोणताही पदार्थ असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तर चला जेवणाला घेतलेला आहे. इकडे भात केलेला आहे, दही घरच्या घरी ताजं लावलं होतं, हे fryams, ज्वारीची भाकरी आणि गवारीची भाजी, मोड आलेला मटकीचा रस्सा म्हणजे आमटी केलेली आहे. अशा आहे आजचं काय म्हणतात त्याला क्लिनिंग रुटीन. तर क्लिनिंग पूर्ण झालेलं नाही आहे, फक्त सुरुवात केली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Video बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.